तर हे कटाक्षानं पाळावं लागेल, बाळासाहेबांचा राज ठाकरेंना आदेश. ठाकरे गटाकडून तो जुना व्हिडीओ व्हायरल. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषणातील एक जुना व्हिडीओ व्हायरल करण्यात आले. ठाकरे गटाकडून शेअर करण्यात आलेल्या बाळासाहेब ठाकरे यांच्या जुन्या व्हिडिओमधील भाषणात राज माझा फोटो छापू नको असा उल्लेख बाळासाहेबांनी केल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो बॅनरवर लावल्यानंतर बाळासाहेब ठाकरे यांच्या जुन्या भाषणाचा एक व्हिडिओ सध्या चर्चेत आलाय. या जुन्या व्हिडिओमध्ये बाळासाहेब ठाकरे असं म्हणतायत, राजला मला एक नम्रपणे सांगायचं आहे, तू शिवसेना नेतेपदाचा राजीनामा दिला, मग नंतर तू शिवसेना सोडली, त्यानंतर तुला मी विद्यार्थी सेनेचा अध्यक्ष बनवला, सगळ्याच पदाचा राजीनामा दिलास, मग तुला हे सुद्धा कटाक्षानं पाळावं लागेल असंही ते पुढे म्हणाले. नातं तुटलं नाही असू दे, आपण एक सांगायचं आहे, तू शिवसेनेतून बाहेर पडला, सगळ्यातून बाहेर पडला तर माझा फोटो बॅनरवर छापू नको असं राज ठाकरेंना उद्देशून बाळासाहेबांनी सूचना दिल्या होत्या.
राजला मला एक नम्रपणे सांगायचं आहे की तू शिवसेना नेतेपदाचा पहिल्यांदा राजीनामा दिला, मग तू शिवसेना सोडली, त्यानंतर सगळ्याच जे पदाधिकारी त्याला मी बनवलं, विद्यार्थी सेनेचा तुला मी अध्यक्ष बनवला, त्याचा सगळ्या सगळ्या गोष्टीचा त्यांनी राजीनामा दिला. मग तुला हे सुद्धा कटाक्षाने पाळावं लागेल. नातं तुटलं नाही असू द्या, पण त्याला निक्षून सांगायचं आहे की हे जर आहे, तू शिवसेनेतनं बाहेर पडला, सगळ्या गोष्टीतनं बाहेर पडलास, तर तू माझ्या बॅनरवरती फोटो छापू नकोस.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.